आंतरराज्यीय घरफोडी करणारा आरोपी गुन्हे शाखेकडूनअटकेत, 20 लाख 52 हजाराचा मुद्देमाल जप्त. सलगरवस्ती पोलीस ठाणे हद्दीतील राजमुद्रा रेसिडेन्सी येथील घरफोडी प्रकरणात शहर गुन्हे शाखेने आंतरराज्यीय आरोपीस अटक केली आहे. प्रकाश वानकर यांच्या घरातून 15,80,000 रुपये चोरी प्रकरणी दाखल गुन्ह्याच्या तपास गुन्हे शाखेने तांत्रिक तपास व गुप्त खबऱ्याच्या मदतीने तेलंगणा राज्यातील मोईन मौलाना साब दुधेकुला, वय 29, यास ताब्यात घेतले. आरोपीकडून रोख रक्कम, इंटरनेट राउटर व गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट कार असा एकूण 20,52,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. आरोपीने सीसीटीव्हीचा डीव्हीआर समजून राउटर नेल्याचे व फिंगरप्रिंट टाळण्यासाठी हात रुमालाने बांधल्याचे कबूल केले आहे. ही कामगिरी वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखालील गुन्हे शाखेच्या पथकाने केली.
दिनांक 27/12/2025 रोजी सलगर वस्ती पोलीस ठाणे हद्दीमध्ये एक दिवसाची घरफोडी घडली होती. त्यामध्ये राजमुद्रा रेसिडेन्सी, दामोदर निवास या ठिकाणी फिर्यादी श्री प्रकाश वानकर यांच्या घरामध्ये एक अनोळखी व्यक्ती हा बंगल्याच्या मागील बाजूस कंपाऊंड उडी मारून चढून आतमध्ये प्रवेश करून 15,80,000 अशी रोख रक्कम त्यांनी चोरी केली होती. त्यामध्ये सदर बंगल्यातील रहिवासी हे बाहेर गेल्यामुळे त्याला ही संधी मिळाली होती. सदरची माहिती मिळतात माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या सूचनेनुसार क्राईमच्या टीम, गुन्हे शाखेच्या टीम अपडेट केल्या होत्या. त्यामध्ये सपोनी निलेश सोनवणे पाटील यांच्या टीम यांना मिळालेली गोपनीय माहिती तसेच आरोपीचं वर्णन आणि तांत्रिक तपास याचा त्यांनी कौशल्यपूर्ण तपास करून त्यामध्ये आरोपी निष्पन्न केला आणि सदर आरोपी मोईन मौलाना साब दुधकेला यास तेलंगणा राज्यातील मरपल्ली या ठिकाणाहून ताब्यात घेतला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर त्याच्याकडे जे तपास केला, त्या तपासामध्ये त्याने सदर ठिकाणी चोरी केल्याचे कबूल केले आणि गुन्ह्यामधील मालमत्ता आहे ती देखील हस्तगत करण्यात आली आहे. त्यामध्ये गुन्ह्यामधील गेलेली रोख रक्कम, त्याचप्रमाणे त्यांनी सदर गुन्हा करण्यासाठी वापरलेलं वाहन हे जप्त केलेलं आहे. असे एकूण 20,52,000चा मुद्देमाल आपण हस्तगत केलेला आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस आयुक्त सोलापूर शहर यांच्या मार्गदर्शनाखाली माननीय पोलीस उपायुक्त गुन्हे पाटील मॅडम तसेच माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने यांच्या सूचनेप्रमाणे आमची टीम, त्यामध्ये सपोन निलेश पाटील व त्यांचे सर्व पथक यांनी केलेली आहे.